21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
माननीय मधुकररावजी पिचड यांचं आज दुःखद निधन झालं. अकोल्यासारख्या दुर्गम भागातून त्यांनी आपला जीवनाचा प्रवास सुरू केला. आदिवासी क्षेत्रातलं त्यांचं संपूर्णपणे जीवन, परंतु त्यांनी विद्यार्थी जीवनापासून चळवळीतून एक आपलं उत्तुंग असं व्यक्तिमत्व घडवलं. त्यांनी सभापती म्हणून त्यांनी काही काळ काम केलं आणि लवकरच ते अकोला तालुक्याचे आमदार म्हणून विधानसभेत गेले. विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं काम कायम उल्लेखनीय राहिलं आणि त्यानंतर माननीय वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते राज्यमंत्री झाले आणि त्यानंतरचा मोठा प्रवास हा प्रशासनामधला त्यांचा सुरू झाला. अनेक विभाग मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये राज्याचे त्यांनी सांभाळले, अत्यंत समर्थपणे सांभाळले. राज्यातील आदिवासींना ताकद देण्याचं काम हे माननीय मधुकररावजी पिचड यांनी अत्यंत समर्थपणे केलं आणि आदिवासींचा नेता म्हणून त्यांचा लौकिक हा झाला. राज्यामध्ये काम करत असतानाच त्यांनी आपला मतदारसंघ, अकोले मतदारसंघ हा अत्यंत सुंदर पद्धतीने बांधला. आदिवासी क्षेत्रात आणि इतरही क्षेत्रामध्ये सर्वांना बरोबर घेऊन चालणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं. पाण्याच्या सुविधा, विशेषतः सिंचनाच्या सुविधेमध्ये त्यांनी अकोला तालुक्यामध्ये खूप काम केलं आणि त्याच्यातून येथील शेती फुललेली आम्हाला सगळ्यांना आज दिसते. विशेषतः सहकार क्षेत्रातलं त्यांचं काम, शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांचं काम हे उल्लेखनीयच आहे. पण सगळ्यात मोठा उल्लेख मी करीन की पिढ्यानपिढ्या प्रलंबित असलेलं निळवंडे धरण हे पूर्ण करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलं. प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून ते धरण पूर्ण करण्यात आलं आहे. आम्ही एकत्र पद्धतीने याच्यामध्ये काम केलं आणि दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम त्यामध्ये यशस्वी रीतीनं झालं आणि ह्यामध्ये त्यांचं नाव हे कायम कोरलं जाणार आहे, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. विविध क्षेत्रामध्ये यश मिळवणारा हा नेता आज आपल्यातून निघून गेला, याचं दुःख साहजिकपणे आम्हा सर्वांना आहे, महाराष्ट्राला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.